अ, जय भीम. अ, दोन दिवसापूर्वीच अ, मुंबईला गेलो होतो. साहेबांची सविस्तर चर्चा केल्यानंतर पुणे जिल्ह्याची जी जबाबदारी साहेबांनी माझ्यावर दिली, तर पुणेजिल्हा हा याचा जर भौगोलिक परिस्थिती पाहिली तर ती खूप मो- मोठी आहे. दोनशे ते अडीचशे किलोमीटरचं रनिंग आहे जुन्नर ते बारामती इंदापूरपर्यंत. त्यामुळे साहेबांवर चर्चा करून अ, जिल्ह्याचे तीन ते चार भाग करावेत. त्यानुसार अ, आमच्या ताई अ, गौरीताई यांना दौंड यांना हवेली, अ, मावळ, मुळशी आणि भोर असा असा भाग दिलेला आहे. हे चार तालुके दिलेत. तर आमच्या त- मानेताई यांना अ, शिरूर, दौंड, बारामती आणि इंदापूर असे चार तालुके दिले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या आल्हादताई यांना आपण अ, शिरूरच्या अ, जी अ, तालुका अध्यक्ष असं केलं आहे. त्या दोन्ही ताईंना मी अ, पुढील वाटचाल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी त्यांचे त्यांनी जे दिलेले त्यांचे तालुके आहेत ते चांगल्या प्रकारे त्यांनी त्याची बांधणी करावी, तालुके बांध- बांधावेत. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये प्रत्येक गावात शाखा पण ओपन कराव्यात. महिलांनी स- महिलांचं सबलीकरण झालं पाहिजे. पुन्हा एकदा दोन्ही आमच्या तिन्ही ताईंना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. अ, आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अ, अध्यक्ष देखणे साहेब, तसेच आमचे निलेश भाऊ पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष व आमच्या ताई त्या पिंपरी चिंचवड शहराच्या शहराध्यक्षा उषाताई वाघमारे आज यांच्या मार्गदर्शनाखाली मला अ, म- मोठी जबाबदारी दिलेली आहे साहेबांनी पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून. तर साहेबांनी ह्या जबाबदारी जबाबदारी मला दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि मी नक्कीच या पदाचा चा- चांगल्या प्रकारे महिला आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला जोडून मी त्या पदाचं सोनं करेल, हे मी तुम्हाला आताच ठामपणे सांगते.
जय भीम. माझं नाव निर्मला माने, मी तळेगावची आहे. निलेश भाऊंनी मला हे- हे पदासाठी काल सुचवलं असल्यामुळं चार तालुके माझ्यावर सोपवलेले आहेत. परंतु मी आहे ना विजयस्तंभाचे कोरेगाव भीमा विजयस्तंभाचे अध्यक्षपद मी चार वर्ष त्याच्या त्या बॉडीवरती काम केलेलं आहे. माझं काम सगळीकडे चांगले आहे आणि माझ्याबरोबर महिला भरपूर आहेत. मी महिलांना संघटित एकत्र करून मी कोणतंही काम करायचं जर म्हणलं तर महिलांना एकत्र करून मी आतापर्यंत का काम करत आले. त्याच्यामुळे त्यांनी माझा विश्वास पाहून मला हे काम दिलेलं आहे. काय मी सर्वांचा आभार मानते, इथंच थांबते. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवराया यांच्या चरणी मी अर्पण करून मला जे पद दिलं, जे दादांनी या दादांनी जे पद दिलं शिरूर तालुक्याचं, मला पहिलं पण शिरूर तालुक्याचं पद होतं, पण जे रिपब्लिकन पार्टीपासून करणारे ते महिला एकजूट, जेवढं बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलं तेवढं मी सगळ्यांना करून बाबासाहेबांनी अख्खं आपल्यासाठी पाणी हे केलं त्यांचं, पण मी आपण निदान एक महिला तरी आम्ही गोळा करू शकू. आम्ही महिलांना एकत्र करू, आम्ही महिलांची एकजूट करू आणि एकणी करू, बांधणी करू. जय भीम.